नमस्कार, मी नीता देव आणि आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. श्रद्धा हॉस्पिटलच्या वतीने कीर्तन सोहळ्याचे आयोजन. श्रद्धा हॉस्पिटलच्या वतीने व डॉक्टर गुलाबराव व मीनाक्षी पाटील फाउंडेशन यांच्या वतीने ज्येष्ठ फिजिशियन डॉक्टर गुलाबराव पाटील यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त दिनांक सहा डिसेंबर ते आठ डिसेंबर या कालावधीमध्ये नामवंत कीर्तनकारांच्या कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आल्याची माहिती hospital चे संचालक व सुप्रसिद्ध फिजिशियन डॉक्टर रोहन पाटील व स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर श्रद्धा पाटील यांनी दिली आहे. दिनांक सहा डिसेंबर रोजी सायंकाळी सात ते नऊ या वेळेत हरिभक्त परायण बाळू महाराज गिरगावकर यांचे कीर्तन, तसेच दिनांक सात डिसेंबर रोजी याच वेळेत पंढरपूरचे हरिभक्त परायण जयवंत महाराज बोधले यांचे कीर्तन, तसेच आठ डिसेंबर रोजी सकाळी नऊ ते अकरा या वेळेत हरिभक्त परायण धर्मराज दादा महाराज सामनगावकर यांचे काल्याचे कीर्तन व महाप्रसाद होणार आहे. या कार्यक्रमांना Barshi तील भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर पाटील दाम्पत्यांनी केले आहे.